नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणूक अर्ज भरण्याचा अंतिम टप्पा सध्या चालू आहे. महायुतीमधील असेल, महाविकास आघाडीमध्ये असेल, अनेक कार्यकर्त्यांनी, मग ते प्रस्थापित असो किंवा नव्या दमाचे कार्यकर्ते असोत, प्रत्येकाने आपापल्या परीने पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. मात्र असे काही उमदे तरुण ज्यांनी समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतले आहे, अशा तरुण युवा वर्गाचा विचार यावेळेला नक्की होईल असं एकंदरीत चित्र सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये दिसत आहे. मिरजेतील वॉर्ड नंबर 5मध्ये भाजपाचे युवा जिल्हाध्यक्ष माननीय राजकुमार संभाजी कबाडे यांची उमेदवारी जनतेतून प्रभाग क्रमांक 5मध्ये जोर धरू लागली आहे. राज कबाडे हे एक उच्च शिक्षित तरुण आहेत. गेल्या 15 वर्षापासून समाजकारणातून त्यांनी आतापर्यंत मोठमोठी आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं, आरोग्य योजना, कामगार नोंदणी, सरकारी शेतकरी योजना, सरकारी तरुण उद्योजक योजना यासारख्या विविध योजना राबवून अनेक जणांना याचे फायदे करून दिले आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना त्यांनी एक सामान्य कार्यकर्ता ते युवा जिल्हाध्यक्ष पदापर्यंत मजल मारली आहे. याच माध्यमातून त्यांनी वॉर्ड नंबर 5मध्ये आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून करोडो रुपयांचा विकास निधी आणला आहे. वॉर्ड नंबर 5मध्ये 8,500 मुस्लिम मतदारसुद्धा आहेत. मिरजेतील वॉर्ड नंबर 5मधील सुज्ञ मतदार बंधू भगिनी हे माननीय राज कबाडे यांच्या पाठीशी भक्कम उभे आहेत. यावेळेला वॉर्ड नंबर 5मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून माननीय राजकुमार संभाजी कबाडे यांना मतदारांची पसंती आहे. ते वॉर्ड नंबर 5च्या सर्वांगीण विकास करण्यामध्ये सक्षम आहेत असा सूर मतदारांचा आहे. मात्र काही प्रस्थापितांच्यामुळे एका उमद्या तरुण नेतृत्वाला वॉर्ड नंबर 5मध्ये झगडावे लागत आहे. पण याचा विचार वरिष्ठ पातळीवरती होऊन वॉर्ड नंबर 5मध्ये राज कबाडे यांची उमेदवारी जाहीर होईल असा विश्वास मतदारांना आहे. फक्त रस्ते, ड्रेनेज, पाणी यासाठी आपण उमेदवार निवडून देतो, मात्र राज कबाडे यांच्यासमोर वॉर्ड नंबर 5चे व्हिजन वेगळे आहे. रस्ते, ड्रेनेज, पाणी याचबरोबर मुलांच्यासाठी सुसज्ज अशा शाळा, उद्याने, वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र, open space develop, open gym, सरकारी योजनांचे ऑफिस, महिलांच्यासाठी स्वतंत्र रोजगार, तरुणांच्यासाठी रोजगार अशा विविध योजना अंमलात आणणे हे त्यांचे ध्येय आहे. मात्र असे उमदे तरुण जर प्रस्थापितांच्या राजकारणामुळे मुख्य प्रवाहातून बाजूला राहत असतील तर मात्र दुर्दैव आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी त्यांच्या उमेदवारीचा नक्कीच विचार करेल व एका तरुण उमद्या नेतृत्वाला वॉर्ड नंबर 5मधून विकास करण्यासाठी संधी देईल हे निश्चित.